सोन्याच्या दरात अशी उसळी कधीच पाहिली नसेल. दहा ग्रॅम सोन्याची किंमत वाचून बसेल धक्का. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळालं आहे. घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख नऊ हजार आठशे दहा रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख सहाशे एकोणसाठ रुपये. एक किलो चांदीचा दर एक लाख अठ्ठावीस हजार सातशे वीस रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर बाराशे सत्याऐंशी रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजच्या सोन्याचा भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार चारशे तीन रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्कावन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौसष्ट हजार साठ रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार दोनशे छत्तीस रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याऐंशी हजार तीनशे साठ रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार एकोणऐंशी रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार सहाशे बत्तीस रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सातशे नव्वद रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख नऊ हजार आठशे दहा रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठावीस हजार सातशे वीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरामधील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. दहा ग्राम सोन्यासाठी आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.